छत्रपती शिवरायांचा जो पुतळा त्या ठिकाणी खाली आला ही आपल्या सगळ्यांकरताच अत्यंत दुःखद अशा प्रकारची घटना आहे आणि निश्चितपणे सगळ्यांच्या मनाला वेदना झाल्या आहेत. मात्र त्याच्यावर जे राजकारण चाललेलं आहे ते अधिक वेदनादायी आहे. जो खरा छत्रपती शिवरायांचा मावळा आहे तो अशा प्रकारचे फोटो कधीच व्हायरल करणार नाही. ते करणं अतिशय चुकीचं आहे. आपल्याला कल्पना आहे की Maharashtra सरकारने हा पुतळा तयार केला नव्हता, नेव्हीने चांगल्या हेतूनं हा पुतळा त्या ठिकाणी तयार केला होता. मात्र त्यांनी ज्यांना काम दिलं त्यांना कदाचित इतक्या सोसाट्याचे वारे त्या ठिकाणी असतात याचं योग्य आकलन करता आलं नाही, त्या हिशोबाने त्याचं डिझाईन कदाचित त्यांना करता आलं नाही, किंवा अशा ठिकाणी आपण ज्यावेळेस पुतळा लावतो तर त्यातलं जे लोखंड असतं ते समुद्राच्या वाऱ्याने लवकर गंजतं. या सगळ्या गोष्टीचा त्यांनी नीट आकलन केलं होतं की नाही हा आता प्रश्न आहे. या संदर्भात सगळी चौकशी चाललेली आहे. आमचा संकल्प आहे त्याच ठिकाणी छत्रपती शिवरायांचा एक अतिशय भव्य आणि अखंड उभा राहील अशा प्रकारचा पुतळा आम्हाला तयार करायचा आहे. आम्ही नेव्हीच्या मदतीने त्या ठिकाणी तसा पुतळा पुन्हा लावू. कोणीही यावर राजकारण करू नये अशी आमची अपेक्षा आहे. यावर राजकारण करणं हे अक्षरशः मला असं वाटतं खुजेपण आहे.
हर्षवर्धन पाटलांच्या बाबतीत चर्चा आहे, शरद पवार गटात चर्चा करतील, प्रवेश करतील हर्षवर्धन पाटील.
देखिए, छत्रपति शिवाजी महाराज का पुतला इस प्रकार से नीचे आना हम सभी के लिए बहुत ही दुखद इस प्रकार की घटना है, पर इस पर जो ओछी राजनीति चल रही है वो उससे भी दुखद है. ये पुतला, ये प्रतिमा कोई राज्य सरकार ने तैयार की हुई प्रतिमा नहीं है, ये नेवी ने तैयार की थी. हो सकता है कि नेवी ने जिनको काम दिया था उन्हें ये आकलन नहीं हुआ कि यहाँ पर कितने जोरों से हवाएं चलती है और समुद्र के किनारे किस तेजी से जो हमारा जो लोहा होता है वो जंग खाता है. जो भी कारण हुए हो, ये पुतला नीचे आना ये हमारे लिए सबके लिए दुखद है और हमने संकल्प किया है कि नेवी की मदद से बहुत ही भव्य और बहुत ही मजबूत पुतला वहां पर लगाया जाएगा. इस पर कोई भी राजनीति न करे.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.